दुपारी 12 वाजता सुभेदार मंडळींनी 700-800 गारदी हजेरीच्या निमित्ताने गोळा केले. शनिवारवाड्याच्या दिल्ली दरवाजावर चाल केली आणि पहारेकरी कापून काढले. सर्वत्र आपल्या चौक्या बसवल्या. वाड्यात सगळीकडे लुटालूट आणि कत्तल चालू झाली. वाड्यातील देवघर झाडून लुटले. तसे वाड्यात शिरलेले गारदी नारायणरावांच्या मागे पळू लागले. शनिवार वाड्यातल्या काही कुणबी बायका गारद्यांना पाहून किंचाळल्या. तेव्हा गारद्यांनी त्या दोघींनाही कापून काढले. सुमेर सिंग व मोहम्मद इसब हे एका टोळीला घेऊन नारायणराव पेशव्यांचा शोध घेत होते. तेव्हा गारदी हातात तलवारी घेऊन नारायणराव पेशव्यांच्या मागे लागले. जीव वाचवण्यासाठी नारायणराव राघोबा दादांकडे आश्रयाला धावले. खोलीत जाऊन त्यांनी राघोबा दादांना मिठी मारली. प्राण वाचवण्यासाठी विनवणी केली. गारदी खोलीत घुसले तेव्हा राघोबा दादांनी त्यांना पेशव्यास न मारण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी, आता आम्हास मागे सरता येणार नाही, पेशव्यास तुम्ही सोडा, नाहीतर दोघेही मराल असे सांगितले. त्याचवेळी सुमेर सिंगाने एक वार केला. त्यात राघोबा दादा जखमी झाले. तेव्हा त्यांनी पेशव्यांना बाजूला ढकलून दिले. इतक्यात तुळाजी पवार यांनी नारायणरावांना पाय धरून खाली पाडले. तो चापाजी टिळेकर नावाचा एक विश्वासू खिदमतगार नारायणरावांना वाचवण्यासाठी त्यांच्या अंगावर पडला, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्या दोघांनाही गारद्यांनी ठार केले. इच्छाराम पंत ढेरे हे देखील त्यावेळी मारले गेले. त्यानंतर राघोबा दादांची द्वाही वाड्यात गारद्यांनीच फिरवली. वाड्यात गारद्यांचा दंगा झालेली बातमी शहरात सगळीकडे समजली. पुण्यात एकच गोंधळ उडाला. बाप्पू, नाना, मामा ही सर्वच मुत्सद्दी मंडळी एकत्र आली व शहराची नाकेबंदी केली. परंतु वाडा गारद्यांच्या ताब्यात गेला होता. आतली कसलीच बातमी बाहेर कळेना. तेव्हा वाड्याला तोफ लावून गारदी बाहेर काढावे असे सुचवण्यात आले. परंतु ते बाप्पू, नाना यांना पटेना, कारण वाड्यात अजूनही नारायणराव जिवंत असतील असेच त्यांना वाटत होते. तेवढ्यात राघोबादादांची चिठ्ठी सखाराम बाप्पू यांना मिळाली. आता व्यर्थ खटाटोप कशाला करता, चिरंजीव नारायणराव गारद्यांच्या कटाकटीत मारले गेले हे समजताच बापू वाड्यात गेले. राघोबा दादाच भेटले. त्यावेळी सखाराम बापूंना वाटले होते की नारायणरावांना अधिकाधिक काय होईल तर बंदी करतील, परंतु घडलेली भयंकर घटना पाहून त्यांचे मन विटले. तेव्हा राघोबा दादांनी त्यांना कारभार हाती घेण्यास सांगितले, परंतु त्यावर ते म्हणाले, तब्येत बरी नाही, नाना फडणीसांना बोलवा, असे म्हणून ते तेथून निघून गेले. सायंकाळी त्रिंबक मामांना बोलावून मध्यरात्री शवाचे दहन करण्यात आले. मृतदेहाच्या तुकड्यांची मोठ बांधून गुप्तपणे त्याचे दहन विधी उरकण्यात आला. अशा नोंदी रियासतमध्ये आहेत. सुमारे 1.5-2 महिन्यांनी नारायणरावाच्या हत्येचा तपास संपल्यानंतर रामशास्त्री यांनी राघोबादादांची चौकशी करण्यास सुरुवात केली. त्यावेळी राघोबादादा शास्त्रीच म्हणाले, रावास धरण्याचा हुकूम मी समरसिंग व मोहम्मद इसब यास दिला होता, पण त्यास मारण्याचा हुकूम मी काही त्यांना दिला नव्हता. रामशास्त्री यांच्या तपासात दिसून आलेल्या हकीकत राघोबादादास कळल्यावर राघोबादादांनी विचारले, यावर काय दंड मिळेल? त्यावर रामशास्त्रींनी उत्तर दिले, देहांताचा दंड आहे. त्यानंतर बारभाईंनी कंगाबाई म्हणजे नारायणरावांच्या बायकोच्या नावाने कारभार करण्यास सुरुवात केली. लगेचच गुन्हेगारांना पकडून शिक्षा करण्याचे काम चालू झाले. ते कित्येक वर्ष चालले होते. त्यात एकूण 50 गुन्हेगार होते. नंतर नारायणराव पेशव्यांची गर्भवती पत्नी व होणाऱ्या संततीचे रक्षण करण्यासाठी ही मंडळी एकत्र आली व नंतर त्यांनी कारभार पाहिला. त्यांनी नारायणरावांच्या हत्येची चौकशी करून आनंदीबाईंना धारच्या किल्ल्यात नजरकैदेत ठेवले. तेथे दुसऱ्या बाजीरावांचा जन्म झाला. त्यानंतर चौकशीत रामशास्त्री प्रभुण्यांनी थेट रघुनाथराव पेशव्यांना देहांताची शिक्षा सुनावली होती. हत्येतील अपराधी मोहम्मद इसबला नोव्हेंबर 1757ला आणि खरगसिंग व तुळाजी पवार यांना इसवी सन 1780ला मृत्यूदंड देण्यात आला. सुमेरसिंग हा हाती लागण्यापूर्वी जुलै 1774ला मृत्यू पावला. त्याचे मुलगे व दुसरे कित्येक अपराधी आजीवन तुरुंगात राहिले. इतरांना निरनिराळ्या गटात कमी अधिक सक्तीचे मुदतीचा तुरुंगवास देण्यात आला. सर्वांची घरे व संपत्ती सरकार जमा करण्यात आली. मोहम्मद इसब यास पकडणारा ताजखान यासही इनाम म्हणून जमीन देण्यात आली. तुळाजी पवार व खरगसिंग हे हैदराबादला सैन्यात जाऊन चाकर राहिले व ते हाती येण्यास पुष्कळ वेळ लागला. सर्वजण हाती आल्यावर सर्वांच्या जबान्या घेतल्या गेल्या व शिक्षा देण्यात आली. गारदी पळून जाऊन इंग्रजांच्या आश्रयाला गेले. त्यांना इंग्रजांनी धरून पुण्यात पाठवले. पायात सुया टोचून, हत्तीच्या पायी बांधून, तापलेल्या सळया कानात घालून त्यांचे हाल करून त्यांना मारण्यात आले. असे म्हणतात, हा भारताच्या इतिहासातील न्यायाधीशाने सत्ताधीशाला असा दंड सुनावण्याची पहिलीच वेळ होती. परंतु या शिक्षेची अंमलबजावणी कधीच झाली नाही, कारण त्यावेळी पेशवे घराण्यात दुसरा पुरुष जिवंत नव्हता.
याच राघोबांनी पुढे पराक्रमही गाजवला आणि त्यामुळे प्रायश्चित्ताच्या नावाखाली दिलेला मृत्यूदंडही राघोबादादांना माफ केला गेला. धन्यवाद.